नमस्कार मित्रांनो, फक्त शंभर रुपयामध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून ह्या चार वस्तू दिल्या जाणार आहेत. मोठा निर्णय आहे. यामध्ये कशा पद्धतीने लाभार्थ्यांना ह्या चार वस्तू दिल्या जाणार आहेत, कोणते लाभार्थी यामध्ये पात्र ठरू शकणार आहेत, कोणत्या ठिकाणी उपलब्ध करून दिले जाणार आहे, याबद्दलची पूर्ण माहिती आपण या ठिकाणी समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, गणेश चतुर्थी निमित्त आनंदाचा शिधा राज्य सरकारच्या माध्यमातून वाटप केला जाणार आहे. हा आनंदाचा शिधा जो आहे यामध्ये कोणकोणत्या चार वस्तू आहेत हे समजून घ्या. आनंदाचा जो शिधा जनसंच आहे तो म्हणजे चना डाळ एक किलोग्राम, सोयाबीन तेल एक लिटर, साखर एक किलोग्राम, रवा एक किलोग्राम. आता ह्या चार वस्तू तुम्हाला कोणत्या ठिकाणी मिळणार आहेत याबद्दलची माहिती समजून घ्या. फक्त शंभर रुपये तुम्हाला द्यायचे आहेत आणि ह्या चार वस्तू त्यांच्याकडून घ्यायचे आहेत. रास्तभाव दुकानदार जो आहे म्हणजे तुमच्या गावातील रेशन दुकानदार जो आहे त्यांच्याकडे जायचं आहे आणि तुम्ही रेशन कार्ड त्यांना दाखवायचं आहे आणि त्यांच्याकडून तुम्हाला ह्या चार वस्तू फक्त शंभर रुपयामध्ये घ्यायचे आहेत. आता यामध्ये पात्र होणारे लाभार्थी कोण आहेत याबद्दलची माहिती जाणून घ्या. अंत्योदय अन्न योजना शिधापत्रक धारक लाभार्थी यामध्ये पात्र होणार आहेत. प्राधान्य कुटुंब शिधापत्रक धारक छत्रपती संभाजीनगर व अमरावती विभागातील सर्व जिल्हे व नागपूर विभागातील वर्धा या चौदा शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील दारिद्र्यरेषेवरील ए पी एल केसरी शिधापत्रक धारक शेतकरी लाभार्थ्यांना याचा लाभ दिला जाणार आहे. हा जो लाभ आहे अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागांतर्गत महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून दिला जाणार आहे. अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे. प्रत्येक लाभार्थ्यापर्यंत ही माहिती नक्की शेअर करा. धन्यवाद. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.